नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तुम्ही बघू शकता की आपण आज फोनचा लॉक स्क्रीनचा पासवर्ड कसा बदलायचा हे ह्या व्हिडिओमध्ये शिकून घेऊया. तर मित्रांनो, प्रथम सेटिंग ओपन करायची. सेटिंग ओपन केल्यानंतर इथे ऑप्शन बघू शकता, भरपूर ऑप्शन आहेत. About phone, system apps updater, security status, WiFi, Bluetooth, हे इतर भरपूर ऑप्शन आहेत. इथे चेक करू शकता, fingerprint, face data and screen लॉकचा option येत आहे. तर तिथे क्लिक करायचं. तर ते क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन येत आहे बघा, स्क्रीन लॉक, फिंगरप्रिंट, व तीच ऑप्शन आहेत. तर स्क्रीन लॉकवरती क्लिक करायचे आहे. तर तुमचा जो आधीचा जो पिन वगैरे आहे, ओ टी पी लॉक, तो इथे टाकायचा. तर त्यानंतर तुम्हाला यानंतर तुम्हाला पासवर्ड वगैरे चेंज करायचा, तुम्ही चेंज करू शकता. आणि इथून जर बंद वगैरे जरी करायचा असला तरी करू शकता. मित्रांनो.